आपल्या घरातील Devghar आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यास असावे. जर ईशान्य कोपरा मोकळा नसेल तर आपल्या घरातील Devghar आपण पूर्वे दिशेला ठेवले तरी चालते. म्हणजे पूजा करताना आपली तोंड पूर्वेला होईल अशा पद्धतीने आपण Devghar ठेवले तरी चालते. Devghar हे कायम लाकडी असावे. Devghar सागवानी असेल तर अतिउत्तम. देवघराला कळस नसावा. देवघराच्या वरती कुठल्याही प्रकारच्या जड वस्तू ठेवू नये, त्याने आपल्या देवांच्या डोक्यावरती ओझे येते. चला पाहूया देवांची पायरीनुसार मांडणी.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना सर्वप्रथम Shri swami samarth. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Shri swami samarth केंद्राच्या पद्धतीने जी आपण पायरीनुसार देवांची मांडणी करतो ती कशा पद्धतीने करायची, किंवा जर आपल्याकडे काही देव कमी किंवा काही देव जास्त असतील तर ते कुठे मांडायचे, कुठे ठेवायचे, तर हे सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की देवघरात पायऱ्या किती असाव्यात. तर पायऱ्या 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये असाव्यात. आणि पहिल्या पायरीवरती आपल्या इष्टदेवतेचा म्हणजे आपली श्रद्धा ज्या देवावर जास्त आहे त्या देवतेचा किंवा देवाचा फोटो आपण किंवा मूर्ती आपण ठेवायची आहे. तर सर्वप्रथम मी इथं सगळ्यात पहिल्या पायरीवर मध्यभागी Shri swami samarth महाराजांचा फोटो ठेवला आहे. आणि महाराजांच्या फोटोच्या दोन्ही साईडला म्हणजे उजव्या साईडला देवता, पुरुष देवतेचा, आपला पुरुष कुलदेवतेचा फोटो आणि डाव्या साईडला स्त्री कुलदेवतेचा फोटो असं ठेवायचं आहे. तर मग माझ्याकडं तर कुलदेवतेचे फोटो नाही आहेत, तर त्यामुळे मग मी महाराजांच्या डाव्या साईडला शंख ठेवलेला आहे. शंख महाराजांच्या डाव्या साईडला असतो, कुठेही ठेवा देवघरात, पण तो महाराजांच्या डाव्या साईडला असतो. आणि त्याचं जे निमुळतं भाग आहे तो मी उत्तरेकडं करून ठेवलेला आहे. तर त्यानंतर त्याच्या महाराजांच्या उजव्या साईडला मी छोटं पिरॅमिड ठेवलेलं आहे. त्यांच्यासमोर, त्यांच्या फोटोसमोर एक तांब्या पेला ठेवलेला आहे पाण्याचा आणि एका वाटीमध्ये प्रसाद ठेवलेला आहे मी त्यांच्यासाठी. आणि ते मी भरीव चौकोन करून दोन्हीही महाराजांना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्यांच्या डाव्या साईडला माझ्या घरातील टाकांमधले जे कुलदेवतेचे, स्त्री कुलदेवतेचे टाक आहेत ते डाव्या साईडला ठेवलेले आहेत. आणि उजव्या साईडला मी पुरुष कुलदेवतेंचे टाक ठेवून घेणार आहे. तर आमच्याकडे एकूण टाक 7 आहेत, तर प्रत्येकाच्या घराप्रमाणे असतं, कोणाकडे 3, कोणाकडे 5, कोणाकडे 7, तर आमच्याकडे 7 आहेत. तर मी उजव्या साईडला सगळे हे ठेवलेले आहेत पुरुष कुलदेवता आणि डाव्या साईडला स्त्री कुलदेवता ठेवलेले आहेत.
आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यास आपलं Devghar असावं. जर नसेलच, अगदी काही अडचणीच असतील किंवा काही जागेचे इश्यू असतील तर आपण देवपूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे येईल अशा दिशेने आपण हे Devghar ठेवायचं आहे आपलं. त्यानंतर मी तिसऱ्या पायरीवरती आपले गणपती बाप्पांची मूर्ती सगळ्यात पहिल्यांदा ठेवणार आहे. त्यानंतर आपले बालकृष्णाची मूर्ती आणि बालकृष्णाच्या मूर्तीच्या साईडलाच मी गाय ठेवली, गाय वासरूची मूर्ती आहे माझ्याकडे, ती ठेवली आहे. आणि त्यानंतर तुळजाभवानी मातेची पण मूर्ती आहे, तर ती गाईच्या शेजारी ठेवली आहे. आणि तुळजाभवानी मातेच्या मूर्तीच्या शेजारी महालक्ष्मी माता जी आपली मूर्ती असते महालक्ष्मी मातेची, ती ठेवलेली आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी मातेच्या मूर्ती शेजारी मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका छोट्या वाटीत तांदूळ ठेवलेले आहेत आणि तांदळावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती अशी खाली ठेवू नये, ती कोणत्या तरी धान्यात ठेवावी, तर मी ती तांदळात ठेवलेली. आणि मूर्त्यांच्या सगळ्यात शेवटला महादेवाचं शिवपिंड असावी, असं म्हणतात की शिवपिंड स्टार्टिंगला नसावी, त्यामुळे सगळ्यात शेवटी शिवपिंड ठेवली. आणि शिवपिंडीच्या शेजारी अन्नपूर्णा मातेची मूर्ती यासाठी ठेवली आहे कारण का अन्नपूर्णा मातेच्या रूपात माता पार्वतीचा वास असतो, त्यामुळे शिवपिंड आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती एकसोबत ठेवावी, म्हणजे शेजारी शेजारी ठेवावी. आणि त्यानंतर मी शेवटच्या पायरीवर आपल्याकडे जेवढेही यंत्र वगैरे असतात, जसं की श्रीयंत्र, कुबेर यंत्र, ते सगळ्यात खालच्या पायरीवरती ठेवायचे. मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे. आणि श्रीयंत्रावरती 108 कमळगट्ट्याच्या मण्यांची माळ ठेवलेली आहे, कारण विष्णू आणि लक्ष्मीचं आसन असतं श्रीयंत्र आणि त्यांना कमळ हे खूप प्रिय आहे. पण आपल्याच्याने काही रोज 108 कमळ वाहणं होणार नाही, त्यामुळे कमळगट्ट्यांच्या मण्याची माळ आपण श्रीयंत्रावर ठेवली का मग ते आपल्याला लवकर प्रसन्न होतात. आणि त्यानंतर मी कुबेर यंत्र ठेवले. कुबेर यंत्र माझ्याकडं फोटो स्वरूपात आहे, तर मग मी तेच पण आडवं ठेवलं, यंत्र कधीही उभे ठेवू नयेत. आणि त्यानंतर मी कासव ठेवले आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ज्या कासवाच्या खालच्या साईडला असे अंक लिहिलेले असतात ते कासव कधीही पाण्यात ठेवायचं नसतं, कारण ते लक्ष्मी यंत्र असतं, ते जे कासवाच्या पाठ खाली पोटावर लिहिलेलं असतं ते, त्यामुळे ते कायम ह्या तांदळात किंवा धान्यातच ठेवावं. आणि ज्याच्या जे क्रिस्टलचे वगैरे असतात त्याच्यावरती हा अंक वगैरे लिहिलेले नसतात, ते कासव आपण पाण्यात ठेवू शकतो. त्यानंतर मी कवड्यांची प्लेट ठेवलेली, जी मी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस ह्या कवड्यांवरती सेवा केलेली होती, त्या कवड्या आहेत ह्या. आणि त्यानंतर माझ्याकडे एक चांदीचा कॉईन आहे, त्याच्यावरती लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती आहे, फोटो आहे, तर तो कॉईन मी कुबेर यंत्राच्या शेजारी ठेवला आहे. आणि त्यानंतर गजलक्ष्मी मी अशी या पद्धतीने साईडला ठेवून घेते. तिरकस अशी गजलक्ष्मी मी ठेवते, म्हणजे जेणेकरून ते असं दिसायला पण छान दिसेल आणि पूर्ण तोंड समोरही नसावं गजलक्ष्मीचं किंवा देवाकडेही नसावं, तिरकस असावं. कारण ते तुम्ही लक्ष्मीच्या फोटोमध्ये पाहिले असतील की जितक्या गजलक्ष्मी आहेत त्या सगळ्यांचे तोंड असे तिरकस असतात. तर मी त्याच पद्धतीने ह्या गजलक्ष्मी ठेवून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी सर्व मूर्तींना हार वगैरे घालून घेते, कारण मी चंदन हळदी कुंकू ते अगोदरच लावून घेतलं होतं. तर आता ह्या बाबतीत सांगते, चंदन फक्त पुरुष देवतांना लावावं आणि हळदी कुंकू स्त्री देवतांना, किंवा आपण जर चंदन किंवा अष्टीगंध नसेल तर फक्त कुंकू लावायचं, पुरुष देवतांना हळद लावायची नाही. पण जर आपले खंडोबा जे असतात मल्हारी, त्यांना हळद लावायची, त्यांना चंदन आणि कुंकू नाही लावायचं, त्यांना फक्त हळद लावायची. आणि महादेवाच्या पिंडीला भस्माचे 3 हे लावायचे रेषा, म्हणजे आपण बोटं लावतो 3. तर <laughs> या ठिकाणी हार घालता घालता माझी गजलक्ष्मी खाली पडली, पण परत मी ती उचलून ठेवलेली आहे. छोटंसं Devghar असल्यामुळे मला थोडीशी अडचण होती. काही दिवसात मी मोठं Devghar घेणारच आहे, पण तोपर्यंत आहे त्यात आपण कसं छान आणि व्यवस्थित देवपूजा करू शकतो त्यात तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर असं या ठिकाणी मी हे प्रत्येक ह्याला असे हार आणून ठेवलेले आहेत प्रत्येक मूर्तींना, माझ्याकडे जेवढ्या मूर्ती आहेत तेवढे. आणि त्याच्यानंतर शिवपिंडीवरती मी जे बेलाचं पान दिसतंय ते बेलाचं पान मला एक ठिकाणी 16 सोमवारचं उद्यापन होतं, तर मी तिथं मला बोलवलं होतं त्यांनी, तर तेव्हा मला ते भेट म्हणून भेटलं होतं, पण मग मी ते पिंडीवरतीच ठेवते. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी मंगल कलशसुद्धा साईडला ठेवला होता उचलून पूजा करतेवेळी, तो सुद्धा मी देवांच्या उजव्या साईडला ठेवलेला आहे, म्हणजे स्वामीच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला. आणि मंगल कलशचे पण आता मी पूजा करून घेते. मंगल कलश हा आपल्या कुलदेवतेचं स्वरूप असतो, तर मग त्यामुळे मी याला पूर्ण आपले अलंकार जेवढे माझ्याकडे आहेत तेवढे मंगळसूत्र, गजरा वगैरे लावून घेते. त्यानंतर सर्व देवांना घंटानाद करते, म्हणजे घंटानाद केला का देव घरात एक प्रसन्नता येते आणि देवपूजा झाल्यासारखं वाटतं. त्यानंतर घंटानाद झाल्यानंतर देवांच्या पुढे मी अशी छोटीशी रांगोळी काढून घेते, कारण माझं पिल्लू रांगोळी ठेवत नाही. मी कितीही रांगोळ्या काढल्या का तो जाऊन पुसून येतो. आणि माझ्या देवांचं पण तसंच होतं आहे. <laughs> सध्या कुठलेही गजलक्ष्मी घे, कासव घे, अजून गाय वासरू घे, त्याला वाटतं की ते माझ्या खेळण्यासाठीच आहेत, तर तो घेतो. म्हणून मग आमचा विचार चालू आहे जरा असं उंच असं ते तर सध्या भेटतात ॲक्रेलिकचे वगैरे, तसं Devghar घेण्याचा विचार चालू आहे. पण आता त्याला कधी मुहूर्त लागतोय ते माहीत नाही. त्याच्यामुळं तोपर्यंत म्हटलं जसं आहे तसं तुमच्यासोबत शेअर करूया माझी देवपूजा कशी असते ते. आणि या ठिकाणी मी माझी रांगोळी पण काढून झालेली आहे. आणि रांगोळी काढल्यानंतर ती कधीही पांढरी तशीच ठेवायची नाही, त्याच्यावरती कलर किंवा मग हळदी कुंकू आपण घालून घ्यायचे, कारण पांढरी रांगोळी काढत नाहीत. त्यानंतर मी दिवा तर ऑलरेडी लावलेला होता, उदबत्ती वगैरे लावलं, धूप लावलं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपली पूर्ण पूजा झालेली आहे. आणि दिव्याच्या दुसऱ्या साईडला मी आपलं जे कुलदेवताचं दिवटी बुदली जे असतं किंवा त्रिशूळ आणलेलं आहे मी महादेवांच्या, म्हणजे जेव्हा मी श्रावण सोमवार करते तेव्हा मी तसे माझे रेग्युलरचे सोमवार आहेतच, पण श्रावण सोमवारच्या वेळी मी रुद्राभिषेक वगैरे करते, तर त्यावेळेला मी ते त्रिशूळ आणलं होतं. त्याच्याच बाजूला पंचपाळ आणि साईडला थोडेसे देवाचे पुस्तकं वगैरे किंवा उदबत्ती, धूप दीप ते सगळं ठेवून दिलेलं आहे, जे मला रेग्युलर पूजा करताना लागतं, वाती वगैरे तेल ते साईडला ठेवलेलं आहे. आणि अशी पद्धतीने आपली पूजा पूर्ण झालेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माझी माहिती पण तुम्हाला माहितीपूर्वक वाटली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत सगळ्यांना Shri swami samarth.